नमस्कार सर्वांना. आज आणखीन एका वेगळ्या विषयावर चर्चा करण्यासाठी किंवा आपल्या भारतीय संस्कृती किंवा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये याचा कसा उपयोग करायचा यासाठी मी आज पुन्हा एक वेगळा विषय घेऊन आपल्यासमोर आलेलो आहोत. आपण बघितलं की मागच्या वर्षी 2024मध्ये पौर्णिमा झाली, मग अमावस्या, मग आपण मार्गशीर्ष महिना म्हणून महाराष्ट्रामध्ये आपण वैभवलक्ष्मीचे व्रत सगळे गुरुवारी वगैरे आपण करतो. तर हा मार्गशीर्ष महिनाचं वैशिष्ट्य काय आहे आणि काय हे मार्गशीर्ष महिना आपल्यासाठी इतका अगदी महत्त्वाचा आहे. तर याचा जेव्हा खोलवर विचार किंवा याचा जेव्हा अभ्यास करण्यात आला तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की आपण बघितलं की डिसेंबर महिन्यामध्ये आपण म्हणतो की दक्षिणायन सुरू होत आहे आणि दक्षिणायन संपलं आणि उत्तरायण सुरू झालेलं आहे. तर हे काय आहे, दक्षिणायन काय आहे, उत्तरायण काय आहे? तर दक्षिणायन आणि उत्तरायण याच्यामध्ये असं आहे की आता आपल्याला माहिती आहे 6 महिने दक्षिणायन असतं, 6 महिने उत्तरायण असतं आणि हे आपले ऋतूंची तशी व्यवस्था केलेली आहे. म्हणजे आपण दोन प्रकारचे कॅलेंडर्स जे आपण वापरतो, ज्याच्यामध्ये एक आहे लुनार, म्हणजे जे आपण चंद्राचं फॉलो करतो, आणि दुसरं आहे ते सूर्याचं. पण आपण दैनंदिन जीवनामध्ये किंवा जिकडे जे करत आहोत ते आहे ते सूर्याचं आहे, ज्याच्यामध्ये दिवस रात्र वगैरे असं आपण करतो. परंतु जर आपण मार्गशीर्ष महिन्याचं महत्त्व आणि ह्या दक्षिणायन आणि उत्तरायण याचं जर महत्त्व जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर या दोन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायला हव्यात की चंद्राच्या कॅलेंडरनुसार आणि याच्यानुसार जे डिवायडेशन झालेलं आहे याच्यामध्ये 11 दिवसांचा फरक आहे. म्हणजे आपलं जे सूर्याचं जे सूर्य फॉलो करणारं जे कॅलेंडर आपण फॉलो करतो त्याच्यामध्ये 11 दिवसाचा गॅप आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला अधिक मास आलेला आहे. आता आणखीन थोडं स्पष्ट करेल की जर या सूर्य कॅलेंडरचे 2.7 म्हणजे 2 वर्ष 7 महिने झाले की याच्यातले 11 दिवस आपल्या एक्स्ट्रा ॲड होतात आणि त्यालाच आपण अधिक मास म्हणून त्यामुळे त्या वर्षी गृहीत धरला जातो. अधिक मास आला, धोंड्याचा महिना आला आपल्या भाषेमध्ये. हे मी का सांगतोय म्हणजे आपल्या पूर्वजांनी किंवा यांनी जी किती छान व्यवस्था करून ठेवलेली आहे की आपण आपलं दिनचर्या कशी फॉलो करावी आणि ह्या मग त्यातली त्यात आला हा मार्गशीर्ष महिना. याला मार्गली साऊथ इंडियामध्ये म्हणतात. त्याचे काही विशेष नियम त्यांनी केलेले आहेत की पौर्णिमा टू पौर्णिमा तिकडे एक सेलिब्रेशन केलं जातं. बघा आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंती आली, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गीता जयंती आली, कालभैरवाष्टमी आली, असे काही विशेष गोष्टी आल्या. पुत्रदा एकादशी आली, वैकुंठ एकादशी आली, वैकुंठाचे द्वार खोलले गेले असं 10 जानेवारीला असं वैशिष्ट्य आपल्याला कळालं. मग हे सगळं याच महिन्यात का झालं, असं का वैशिष्ट्य काय या मार्गशीर्ष महिन्याचं? तर ते वैशिष्ट्य असं आहे की आता मी दक्षिणायन म्हणजे हा दिवसा देवांची रात्र आहे म्हणजे आपले 6 महिने हे देवांचे फक्त 12 तास आहेत, म्हणजे ती त्यांची फक्त 12 तासाची रात्र आहे. आणि उत्तरायण म्हणजे काय, तर देवांचा जागृतीचा काळ. मग ती किती दिवसाची? 6 महिन्याची, म्हणजे या काळात देवजागृत आहेत. पण जसं आपण म्हणतो की उठण्या अगोदरचा एक मुहूर्त असतो, त्याला आपण म्हणतो ब्रह्ममुहूर्त. मग आपला ब्रह्ममुहूर्त किती, तर सूर्योदयाच्या कोणी 45 मिनटं म्हणतं, कोणी 2 तास म्हणतं. तर गृहीत धरा सपोज आपण 2 तास पकडले की सूर्योदयाच्या अगोदरचा जो काळ आहे तो 2 तासाचा आहे ब्रह्ममुहूर्ताचा. तर उत्तरायण सुरू झाल्यानंतरचा सुरुवातीचा जो काळ आहे तो देवलोकांचा हा ब्रह्ममुहूर्ताचा वेळ आहे. म्हणून या मुहूर्तामध्ये जर आपण असं सांगून ठेवलेलं आहे की काय करायला पाहिजे, तर सकाळी लवकर उठणे, दारासमोर रांगोळी काढणे. साऊथ इंडियामध्ये कोलम काढले जातात दारामध्ये प्रत्येक. मग त्याच्यानंतर आराधना केली पाहिजे, पूजा केली पाहिजे, उपवास केले पाहिजे, भजन केले पाहिजे. हे असं या महिन्याचं शेड्यूल ठरलेलं आहे. आपल्याकडं तेच मार्गशीर्षमध्ये मार्गशीर्ष महिन्याचे देवीचे आपण गुरुवारी हे करतो, पूजा करतो दर गुरुवारी. तर हे आणि याचा उल्लेख आत्ताच नाही आहे, तर हे गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी म्हणजे जे आपण अध्याय 10वा आहे ते 10व्या अध्यायामध्ये श्लोक 35वा त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे, मासानाम मार्गशीर्षोहम ऋतूनाम कुसुमाकर. म्हणजे त्यावेळेसही कृष्णाने भगवान कृष्णांनी अर्जुनाला उपदेश करताना या महिन्याचं महत्त्व सांगितलेलं आहे. मग या महत्त्वाचं या महिन्यामध्ये आपल्याला नवीन वर्षाची जी काही सुरुवात करायची आहे उत्तरायण, आता याला आणखीन एक वेगळ्या पद्धतीनं मी सांगेल की दक्षिणायनला साधनापाद म्हणतात. म्हणजे काय, तर आपण करायचे कामं, आपण हार्डवर्क करण्याचा काळ येतो साधनापाद. आणि उत्तरायण म्हणजे काय, तर त्या काळामध्ये केलेले जे काय आपण मेहनत आहे त्याची येणारी फळं आपण घ्यायची. याचं सुंदर कोरिलेशन कसं आहे की आपण जेव्हा जसं म्हणतो की पिकं रब्बी जे चालू आहेत त्या पिकांचं बघा आता हार्वेस्टिंग चालू होणार, गहू असेल, हे असेल, बाकीच्या गोष्टी आपल्याला आता फळं मिळायला लागतात. म्हणजे काय, तर दक्षिणायनामध्ये तुम्ही साधना करा आणि त्याचं फळ जे आहे ते तुम्हाला उत्तरायणामध्ये मिळेल. हा ऑस्पिशियस काळ मानला जातो. आणि यावर्षी तर आणखीन याच्यामध्ये महत्त्वाचं काय म्हणतात त्याला, आध्यात्मिक महत्त्व याला जोडलं गेलेलं आहे की यावर्षी कुंभमेळा पण होत आहे. तर या कुंभमेळ्याचं पण एक मला जेव्हा मी अभ्यास केला तेव्हा मला असं लक्षात आलं की एक खूप छान याची एक कथा आहे, याचे एक नियम्स आहेत. आणि जरी हे आपलं दैनंदिन कॅलेंडर दिनदर्शिका जरी नसेल तरी ह्या साधू लोकांना किंवा हे जे तिथं आपण म्हणतो नागा साधू जातात यांना सगळ्यांना हे कसं कळतं, तर हे काय करतात की गुरु, सूर्य, चंद्र आणि शनी आणि मग या ग्रहांची एका लाईनमध्ये आकाशामधली अवस्था हे पाहून दर 12 वर्षांनी कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. मग ते कुठं असेल, हरिद्वार असेल, प्रयागराज असेल, उज्जैन असेल किंवा नाशिक असेल. तर या सगळ्यांचं हे जे म्हणजे किती प्रगल्भता आहे यांच्या विचारामध्ये किंवा यांची सायन्स किती म्हणावं लागेल हे ॲडव्हान्स, की काहीही नसताना हे पॉईंट ठरवतात की कुठे त्यांना हे करायचं आहे, मग ही त्यांच्या विचारांची जी प्रगल्भता आहे किंवा हे आपल्या जेव्हा लक्षात आलं तर ह्या तिन्हीनुसार ते ठरवतात की या चारपैकी कुठे कुंभमेळा व्हायला पाहिजे. तर या वर्षीचा कुंभमेळा हा जो होत आहे तो होत आहे प्रयागराजला, बरोबर. परंतु हे 144 वर्षानंतर आलेलं आहे. मग असं का झालं? तर गुरु, सूर्य, चंद्र आणि शनी हे एकाच लाईनमध्ये, एका रेषेमध्ये येण्याचं हे वर्ष आहे. तर हे जेव्हा कन्स्टिलेशन जेव्हा होतं, हे सगळे एका लाईनमध्ये, एका रेषेमध्ये येतात, तेव्हाच हा कुंभमेळा साजरा केला जातो. आता याची एक पुराणात कथा अशी आहे की जेव्हा समुद्रमंथन झालं आणि अमृत आलं, अमृताचा घडा आला, तर त्याची जी जिम्मेदारी होती ती इंद्रदेवांचा पुत्र जयंत याच्याकडेही देण्यात आली. आणि त्यांना सोबतीला कोण कोण देण्यात आलं तर बृहस्पतीच, म्हणजे आपले गुरु, सूर्य, चंद्र आणि शनिदेव देण्यात आले. आणि प्रत्येकाला दिलं की घडा कोणी सांभाळायचा, तर घडा तुम्ही गुरूंनी सांभाळा. त्याच्यानंतर मग सूर्याचं काम डिसाईड करण्यात आलं, चंद्राचं काम डिसाईड करण्यात आलं आणि काही कन्फ्लिक्ट झालं तर तिथं शनींनी मध्ये येऊन तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा असं ठरलं. तर या प्रत्येक ठिकाणी अमृताचे काही थेंब पडलेले आहेत आणि मग तिथं ती जागा पवित्र झालेली आहे असं आपल्याला ह्या पुराणातनं सांगण्यात आलं. परंतु जेव्हा प्रयागराजच्या किंवा जे काय हा 144 वर्षानंतर जे आपण योग आलेला आहे, असं झालं की या ठिकाणी काही प्रॉब्लेम सुरू झाला आणि त्यावेळेस सगळे देव एकत्र आले. हे तिन्ही चारही देव जे ग्रह आहेत की आपण म्हणजे म्हणतो सूर्य, चंद्र, शनी आणि गुरु, हे एकत्र येऊन आणि सर्व ऋषीमुनींनी एकत्र येऊन त्यांना या ठिकाणी त्या अमृताला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि ती तिथं ती जी घटना घडली ती या वर्षीच म्हणजे 144 वर्षानंतर घडली, म्हणजे ते रिपीट झालं असं मानलं जातं. म्हणजे हे ग्रह एका रेषेमध्ये जेव्हा येतात ते 144 वर्षानंतर येतात, ते आज आलेले आहेत. म्हणून यावर्षी आणि ह्या महिना हा फारच पवित्र महिना आहे. म्हणून या महिन्यामध्ये आपण नक्कीच जे काही साधना केलेली आहे किंवा नवीन साधना आपल्याला करायची आहे त्याची सुरुवात करणं आध्यात्मिकरित्या याचं खूप महत्त्व आहे या महिन्याचं. मग आपला मार्गशीर्ष असेल, साऊथमध्ये मार्गली म्हणून ज्याचा उल्लेख केलेला असेल, ती मार्गली महिना असेल, असं या महिन्याचा आपण नक्कीच फायदा करून घ्यायला पाहिजे. हे दोन्ही होतं, आपल्याकडे मार्गशीर्ष पौष मिक्स होतो, परंतु त्या दोन्हींना गृहीत धरले जातं. म्हणून तर आपलं हे जे कुंभमेळ्याचं किंवा हे जे चालू आहे ते 29 जानेवारीला म्हणजे 13 डिसेंबरला सुरू होतं, 29 असे वेगवेगळे 13 जानेवारी मग 29 जानेवारी असे वेगवेगळे शाही स्नान्स वगैरे आहेत. तर या महिन्याचा फायदा आपल्याला घ्यायचाच आहे. आपण दैनंदिन साधना वगैरे हे करणारच आहोत. परंतु आता याच महिन्यामध्ये आपली पौष पौर्णिमा आज आहे आणि मग या पौष पौर्णिमेचं आपलं जसं नेहमी आपण आता अमावस्या आणि पौर्णिमा असे दोन्ही ध्यान करायला सुरुवात केलेली आहे. तर आजच्या या पौर्णिमेला आपल्याला ध्यान करायचं आहे. आणि हे ध्यान एक विशिष्ट ध्यान असणार आहे, कारण का याच महिन्यामध्ये आता तुम्ही जर साऊथमध्ये आपण गेलो तर तिकडं असं होतं की कृष्णाची पण भक्ती केली जाते, महादेवाची पण भक्ती केली जाते. तर तिकडे सकाळी असं ठरलेले आहेत शेड्यूल, काय करायचं काय नाही. तर अरुद्र शिवा याच्यावर आपल्याला ध्यान करायचं आहे आज आणि याची एक वेगळीच ऊर्जा, एनर्जी आपल्याला नक्कीच अनुभवता येईल. म्हणून आजचं पौर्णिमेचं ध्यान सर्वांनी यावं यासाठी मी ह्या स्पेशल आजच्या खास मार्गशीर्ष या महिन्यातली पौर्णिमा आणि कसं ग्रहांची रचना एकत्र झाल्यानंतर 12-12 वर्षानंतर आणि 144 वर्षानंतर होणारा कुंभमेळा याचं महत्त्व हे आपण आज इथे पाहिले. तर आज नक्कीच आपण या पौर्णिमा ध्यान संध्येला संध्याकाळी 9 वाजता सर्वांनी उपस्थित राहावं. धन्यवाद.